नमस्कार, मी उत्तम आव्हाड, बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत टायगर ग्रुपचे बीड जिल्हा अध्यक्ष राकेश अण्णा जाधव हे आपल्यासोबत आहेत. तर आपण आज पाहणार आहात की राकेश अण्णा जाधव यांचा जे वाढदिवस झाला, हा वाढदिवस बीड जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील युवकांना आदर्श घेण्यासारखा त्यांना वाढदिवस साजरा केला आहे. ना की इतर कार्यकर्त्यांमध्ये की हार तुरे किंवा शो असं न करता सामाजिक उपक्रमाने त्यांचा वाढदिवस साजरा केल्यामुळं टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तानाजीभाऊ जाधव यांनी त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहेत जाधव साहेब यांच्याकडून की आपल्या जी वाढदिवस आपण साजरा केला त्याविषयी आपण काय सांगताल आणि त्याबद्दल किती जणांना मदत केली आणि कसा केला. काय सांगताल अण्णा की आपला जो वाढदिवस साजरा झाला याच्यामध्ये सामाजिक उपक्रमाने आपण वाढदिवस साजरा केल्यामुळं आपल्या जिल्हाभरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपलं कौतुक होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार सगळ्यांना, जय टायगर जय शिवराय. माझा वाढदिवस हे माझ्या सगळ्या मित्र परिवाराने एक समाज सेवा म्हणून अर्पण केला. त्याच्यामध्ये आपण पाचशे एक्कावन्न कुटुंबांना म्हणजे एक हजार लोकांना विमा काढून दिला. आपला एक लाखापर्यंत मेडिकल सुविधा नाही का होईल अशा विमा काढून दिला. परत अजून शंभर विद्यार्थ्यांना आपण शालेय किट वाटप केली, म्हणजे गरजूवंतांनाच केली नाही का, ज्यांना गरज आहे. आणि निराधार व्यक् महिलांना आपण पंचवीस शिलाई मशीन दिल्या. दोनशे सत्तावन्न जणांनी रक्तदान शिबिर केलं, आरोग्य शिबिर चाललं. त्याच्यामध्ये आरोग्य शिबिरच असंच म्हणून नाही की आपल्या आरोग्य शिबिरामध्ये चष्मे वाटप केले, हातात हातात हातातले पट्टे वाटप केले, कंबर बेल्ट वाटप केले. म्हणजे फक्त आरोग्य शिबिर केलं असं तपासणीच नाही केलं.
नाही अण्णा, जे आपण जे काम केलं हे अक्षरशः कौतुकास्पद आहेच. जे आपले संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत तानाजीभाऊ जाधव यांनी जे आपलं तोंड भरून कौतुक केलं त्याची, कारण की तुमचं कार्य तसं आहे. पण ज्यांना आजपर्यंत कुणीही वाढदिवस असा साजरा केला नाही, तुम्ही शिलाई मशीन वाटप केल्या गरजूंना, त्यांची तपासणी केली, त्यांचा विमा उतरून दिला एक एक लाख रुपयाचा.
आमचे
असं हे जे तुम्हाला कसल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसतानाही आपण एवढं मोठं कार्य केलंय, तेच कार्य इतरांनी करावं, त्याविषयी आपण काय संदेश देणार त्याला?
नाही, आता आमच्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष जालिंदर भाऊ जाधव आणि राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव आणि आपले मराठवाडा अध्यक्ष उमेश बोपकर हे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कुठल्याही प्रकारची मला काही अडचण आली.